चोवीस पंचवीस.
सन चोवीस पंचवीस मधील लॉटरी पद्धतीच्या काम वाटप तीन नंबरच्या बैठकीमध्ये आपल्या सर्व जे इथे फिजिकली उपस्थित आहेत व जे ऑनलाईन उपस्थित आहेत अशा सर्व ठेकेदारांचं स्वागत आहे. प्रथम आपण मजूर संस्थांचं काम वाटप घेऊया. मजूर संस्थांची यादी यादी जी इंटरेस्टेड लोकांनी दाखवलेला आहे ती यादी प्रदर्शित करावी. एकूण कामांची संख्या दाखवा. एकूण अडतीस कामं मजूर संस्थेसाठी आपण दिलेली होती. त्याकरिता एकशे तेहतीस मजूर संस्थांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे. काम क्रमांक चोवीस साठी चार लोकांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे.
सव्वीस ला ओपन करायचं जास्त आले जास्त.
काम क्रमांक हे किती कुठलं आहे?
चोवीस.
चोवीस सहा लोकांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे. त्याच्यानंतर काम क्रमांक अठ्ठावीस दाखवा. सिरियल क्रमांक अठ्ठावीस. आठ लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय. आहेत का आठ लोक? काम क्रमांक सात दाखवा. दहा लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय. काम क्रमांक पस्तीस दाखवा. दोन लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय. अशा प्रकारे आपण क्रॉस चेक केलेला आहे. तर आता आपण लॉटरी काढूया मजूर संस्थांची. लॉटरी काढा.
अशा प्रकारे मजूर संस्थांची लॉटरी आपण काढलेली आहे. लिस्ट आपल्याला ऑनलाईन बघता येईल किंवा इथे नोटीस बोर्डवर पण बघता येईल. ती यथावकाश लावण्यात येईल. आता सुभेंची लॉटरी काढा. एकूण शहाण्णव कामं आपण लॉटरीसाठी निवडलेली आहेत. एकूण कामांची संख्या दाखवा. काम क्रमांक सत्याहत्तर दाखवा. एकूण हायेस्ट मागणी आहे, इंटरेस्टेड लोक आहेत त्यात एकशे बेचाळीस. एकशे बेचाळीस लोकांची ही यादी आहे इंटरेस्टेड लोकांची. काम क्रमांक तेहतीस दाखवा. एकशे एक लोकांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे. एकशे एक आकडा दाखवा शेवटचा. काम क्रमांक बत्तीस एक दाखवा. एकशे बत्तीस लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय.
एकशे एकोणपन्नास. हं? नाही नाही शहाण्णव शहाण्णव.
आहे का बरोबर? एकशे बत्तीस लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय. काम क्रमांक चोपन्न काढा. बत्तीस लोकांनी इंटरेस्ट दाखवलाय. काम क्रमांक चोपन्न. काम क्रमांक दोन दाखवा, ज्याला शून्य इंटरेस्ट आलाय.
काम क्रमांक दोन इथे बघू शकता आपण, एकही इंटरेस्ट नाहीये त्या कामाला. काम क्रमांक दोन टू, त्या कामाला एकही इंटरेस्ट आलेला नाही. ठीक आहे, आता सुभे यांची लॉटरी काढूयात आपण. ठीक आहे, आपण आता लॉटरी काढूया. अशा प्रकारे काम वाटपाचं कामकाज आता संपलेलं आहे. ज्यांना कामं लागलेली आहेत ते डिस्प्ले होईल नोटीस बोर्डवर पण, ऑनलाईन पण. लवकरात लवकर चलन भरून कार्यारंभ आदेश प्राप्त करून घेण्याची सर्वांनी कारवाई करावी.
हं, ते झिरो इंटरेस्ट असलेली दोन तीन होतीच.
तीन आणि जी डबल म्हणजे जी ही दहा कामं विना वाटप राहिलेली आहेत, ती पुढच्या काम वाटपात घेण्यात येतील, ज्याला झिरो इंटरेस्ट होती अशी कामं. अशा प्रकारे आजच्या तीन नंबरच्या काम वाटप बैठकीचं कामकाज संपन्न झालेलं आहे. उपस्थितांचे आभार.